जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या कृषिराज फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ही आपली शिमला आहे. शिमलाची अपडेट तुम्हाला मिळतच राहते मित्रांनो आपल्याकडून. पाहू शकता आता कशा प्रकारे आपल्या शिमलाला माल लागलेला आहे. झाडांची क्वालिटी, ग्रीनरी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारची मित्रांनो. शिमला पीक चांगलं आहे मित्रांनो, तर याला खर्च भरपूर होतो. जेवढं उत्पन्न मिळतं आपल्याला त्याच्यामध्ये निम्मा खर्चच होतो. तसेच याला सगळ्या फवारण्या म्हणा, खतं एकदम अप टू डेट टायमिंगला लागतात. स्प्रे जर एखादा पाठीमागं झाला मागं पुढं तर व्हायरस येण्याचे चान्सेस भरपूर जास्ती असतात. पाहू शकता शेंडा वगैरे एकदम व्यवस्थित चालू आहे, एकदम क्लिअर आहे. कळ्या भरपूर लागलेल्या आहेत आता, छोटे छोटे शिमला लागलेले आहेत आता. एका दहा बारा दिवसामध्ये हार्वेस्टिंग आपली पहिली होणार आहे. एकदम मस्त क्वालिटी झालेली झाडांची. पाहू शकता आता याला आपण ड्रिंचिंग बंद केलेले आहेत आता. तेरा चाळीस तेरा आपण याला खालून दिलेलं आहे आता, त्याच्यामुळं फुलांचं छोट्या छोट्या कळीमध्ये याच्या मालात रूपांतर झालेलं आहे. फुलं अशी गळून पडून बारीक बारीक शिमला लागलेले आहेत आता. मार्केट भरपूर आहे आता, साठ ते सत्तर रुपयापर्यंत शिमलाला मार्केट चालू आहे आता किलो. भरपूर दिवस झाले आपले सगळे माल बंद आहेत. आता आपली लागवड ही शिमलाची काय पाच हजार झाडांची मित्रांनो. तसेच आपण वांग लावलेलं आहे दीड हजार आणि भेंडी पण एक अर्ध्या एकर पंचवीस गुंठ्यावरती लागवड आहे आपली जवळपास, ती पण दीड हजार रोप दीड ते दोन हजार रोपाच्या आसपास लागवड आहे भेंडीची. तसेच आता आपण टोमॅटो पण अर्ध्या एकरावर लागवड केलेली आहे बावीसशे रोपं. आपण तरकारी पिकाकडेच आपले जास्ती लक्ष असतं मित्रांनो. त्याच्यामध्ये छोटा आपण शेळीपालन पण सुरू केलेलं आहे.
आपल्याला आवड आहे शेळीपालनाची, त्याच्यामुळे आपण ते करतोच. हे पाहू शकता कशा प्रकारे आता आपली शिमला ग्रोथ होत आहे. जवळपास प्रत्येक झाडाला आता छोटे छोटे शिमला लागलेले आहेत. सेटिंग बऱ्यापैकी चालू झालेली आहे आता, पाहू शकता. आपल्या वांग्याला देखील आता वांगे लागलेले आहेत, छोटे छोटे वांगे, ते पण एक चार आठ दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणार आहे. भेंडीला पण आता कळ्या लागलेल्या आहेत, तर भेंडी पण आपली दहा बारा दिवसामध्ये सुरू होणार आहे. तर ही झाली आपली शिमला. कशी वाटते आपली शिमला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तुम्हाला काही अडचण असेल, तुम्ही तरकारी भाजीपाला करत असाल, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलं पीक घेताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येतात तर त्या तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला सांगू शकता. त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला सोल्युशन, काहीतरी मार्ग किंवा एखादं औषध तुम्हाला असं सांगेल मी की त्याने तुम्हाला गुण शंभर टक्के येणार. आपला अनुभव जेवढा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत राहतो मित्रांनो. तर तुम्हाला भाजीपाल्यामध्ये कुठल्याही पिकाची काय अडचण आली, अळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे कुठलंही असेल अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. त्याचं उत्तर तुम्हाला मी नक्की देणार मित्रांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आपले तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती तरकारी, भाजीपाला, पिके किंवा शेतीत तुम्ही कुठलीही पिकं घेता त्याच्याविषयी आपण व्हिडिओ आपल्या पिकांचे टाकणार आहे, त्याच्याबद्दल ती माहिती तुम्हाला देणार आहे. तसेच शेळीपालन पण आपण छोटंसं सुरू केलेलं आहे, त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर तुम्ही कमेंटमध्ये तुम्हाला कशी अडचण आली तर नक्की सांगा. आपली शिमला कशी वाटली. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कमेंटमध्ये तुम्हाला अडचणी असतील त्या सांगा. जय शिवराय मित्रांनो.